नमस्कार. तर 10 दिवसांना जे गणपती बाप्पाचं चालू होतं आपल्या, आज ते गेले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने त्यांचं विसर्जन झालं. अजून काही काही ठिकाणी चालूच आहे, पण खेडेगावातलं आवरलं आता विसर्जन.
सिटीमध्ये सकाळीच झालं.
Welcome to live chat. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. दीपक हरडे, हाय हाय भाऊ, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. भाऊ, तुमच्याकडे उठले का गणपती बाप्पा? लाईक करा दीपक भाऊ. दीपक भाऊ म्हणतात हो. जेवण झालं का भाऊ? लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद दीपक भाऊची. Like done. Okay भाऊ, धन्यवाद. अजून काही लाईक मला दिसत नाही, पण असं दोनदा मारा ना स्क्रीनला, लाईक येऊन जातं. अशी मारा टच, दोन वेळेस करा टच स्क्रीनला, लाईक येऊन जातो. ओके, धन्यवाद. आलं लाईक.
भालेराव पवार भाऊ नमस्कार. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. उठले का भाऊ? तुमच्याकडचे गणपती बाप्पा झाले का विसर्जन? आम्ही आलो विसर्जन करून 7 वाजता. हो, झालं विसर्जन दादा. ओके, धन्यवाद. दीपक खरडे म्हणतात नाही. भाऊ, तुमच्या गावात भंडारा वगैरे असतो का? आज आमच्या गावात असतो भंडारा, गाव सामायिक. वरण, डाळ, चपाती, मिरची असा मस्त भंडारा असतो. माझे चॅनल बघितले का दादा? हो हो, बघितलं ना. बघतो मी तुमचं चॅनल, छान आहे, शेतकरीच आहे तुमचं चॅनल. बोला, 7 जण आहेत, बोला पटापट.
लिंब आहे का संपले भाऊ आता? या पटपट वरती मला कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. 10 दिवसांनी जी धामधूम चालली होती, अखेर ती संपली आज. योगुताई, लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जेवण झालं का योगुताई? हो, आमचे जेवण झाले. लगेच जस्ट म्हणला तर लाईव्ह घेऊ थोडा. घरच्या गणपतीचं झालं विसर्जन. आमच्या पण घरच्या गणपतीचं झालं विसर्जन. नमस्कार दाजीबा. दाजीबा नमस्कार. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. गणपती विसर्जन झाले का? हो ताई, शेतातून घरी आलो 6 वाजता आणि 6:30, 7 वाजता गणपतीचं विसर्जन केलं. आप्पा दादा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी विनोद भाऊ, लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. हो दादा, जेवण झालं. ओके ताई, धन्यवाद. लाईव्हमध्ये आलेले सर्व पाहुणे मंडळी, रामकृष्ण हरी. काय भाजी खाल्ली आज? वरण, पोळी आणि मिरच्या. भंडाऱ्याचं होतं ना जेवायला आज. भंडारा असतो आज गावचा गणपतीनिमित्त. तर आईनं वाढण आणलं होतं, आम्हाला उशीर झाला यायला थोडा. भांडे धुणे चालू आहे का वहिनी साहेब? हो, भांडे चालू आहे. आवाज येतो का? बाजरी किती झाली दादा? अजून काढले नाही बाजरी, अजून तसंच पडेल गंज बाजरीचा. रामकृष्ण हरी योगिता ताई, योगिता ताई. रामकृष्ण हरी पवार. विनोद भाऊ, काय काम चालू आहे आणि पाऊस आहे का तुमच्या भागात? योगुताई, रामदाजी, पाऊस पडला का तिकडं काही आज? आम्हाला तर अत्यंत आवश्यकता आहे आता पावसाची.
लाईक करा, लाईक करायचं कोण राहिलं त्यांनी. 8 दिवसापासून आमच्याकडे काहीच पाऊस नाही. आमच्याकडे पण नाही भाऊ 8 दिवसापासून. आता 20-21ला सांगितले, मग आता काय म्हणतं हो. अप्पा दादा, पाऊस नाही आमच्याकडे आणि तुमच्याकडे आहे का पाऊस? नाही ना भाऊ, 8-10 दिवस झाले पावसाचा थेंब नाही. आता पावसाची अत्यंत आवश्यकता आहे. जय शिवराय रामदाजी. रामदाजी, झाली का हो फवारणी मग आज? आणि पंप चालला का नंतर मग? बाजरी का काढली नाही हो? आज आज, उद्या उद्या चाललं भाऊ आता. काही बाकीचे असते शेती कामं. आता उद्या मक्का लावायची बाजरीच्या वावरात. फवारणी झाली आज, पंप पण चालला नंतर. पवार दादाला नमस्कार. छान छान छान. दोन पवार आहे योगिता ताई.
रामकृष्ण हरी सर्वांना. गेले काय सगळे?
येतील. मक्का जनावरांसाठी पेरता का काय? हो, त्यांना पण आणि आली तर विक्रीला पण येईन कामं चांगले कधी आली तर. आम्ही त्यांना गिन्नी गवत लावलं जनावरांना आणि काही मक्का पण टाकले दाटवाट. हो, पण नमस्कार तुम्हालाच केला. आम्हाला का भालेराव पवारांना?
त्यांनाच केला ना.
रामकृष्ण हरी विनोद दादा, तब्येत बरी का? कसं राहिलं शोर राजस्थान? ट्रिप कशी राहिली मग? घरी आल्यावर दुखणं आलं का?
काढून घ्या मग, पाऊस सांगितला. हो ना, उद्या परवा बघू आता बाजरीचं काय होतं काय नाही, आणि घेऊ सणकण काढून मग. आणि चंदू तांबोळे, अफसर कोणता वार घ्यावा हळदीसाठी, कोणती फवारणी करावी?
हळद नसती हो दादा आमच्याकडं.
हळद नाही भाऊ आमच्याकडं, आणि हळदीची काही माहिती पण नाही तेवढी आपल्याला. भुईमुगाच्या शेंगा पाठवा. हो, या ना तुम्ही भुईमुगाचा हुरडा खायला विनोद भाऊ, आणि शेंगा पण घेऊन जा.
का हो? आपल्या आपल्या लाईव्हवर हे कसं काय विसरू राहिलं?
जय शिवराय मंदा वहिनी साहेब. ट्रिप छान झाली, पण घरी आल्यावर तब्येत बरी नव्हती.
जय शिवराय.
हिंडल्यामुळे होतो प्रॉब्लेम येतो, हिंडल्यामुळे जास्त सवय राहत नाही आपल्या हिंडाची.
जय शिवराय भालेराव दादा.
सोयाबीन कापड का? नाही, सोयाबीन पण नसते बा आमच्याकडं. आमच्याकडे बाजरी, मक्का, कपाशी, तूर, भुईमूग असे पिकं घेतली जातात.
का योगिता ताई, आम्ही दिसतोय तुम्हाला?
काय होणार?
त्याला विचारा.
काय दिसायला?
योगिता ताई, आम्ही दिसतोय तुम्हाला की दुसरंच काय दिसतंय हो? बघा तरी सर्वजण कमेंट करून तरी सांगा. मला वेगळंच दिसतंय म्हणून म्हणलं. खाली आहे का? नाही करा. वर कसं काय म्हणते? डायरेक्ट दाखवतोय, चॅनलवरती पण दाखवतोय आता सदस्यत्व दाखवा. नीट आहे वाटतं. नीट आहे. मग ते वरलं कसं काय म्हणते? दाखवा.
ठळक बातमी देऊ राहिलो ना आम्ही, पण मला ना वेगळं दिसतंय माझ्या चॅनलवरती, म्हणून म्हणलं काय झालं.
तुम्ही दोघे आम्हाला ठळक दिसत आहात. दत्ता कांबळे, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हे बघ राम दादा, आमच्या नावानं हे दिसतंय हे बघ. चॅनलचं नाव पण आहे वरती, डायरेक्ट चॅनलवरती चालू आहे. काय झालं? डान्स लाईव्हला विकेंड नाही.
जाण्या येण्या ट्रेनमध्ये AC ticket होते आणि मला ACचं हिम झालं हो.
फक्त तुम्ही दोघं दिसता.
हा AC चालत नाही बुवा, आपल्या ACची सवय नसते ना आपल्याला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो ना तब्येतीला. फक्त तुम्ही दोघं दिसतात, दुसरं कोणी दिसत नाही आम्हाला.
अहो काय तर जल्लोष चालू आहे त्यामुळं.
तुम्ही लाईव्ह स्क्रोल केली म्हणून दिसत आहे.
काय केलं?
आणि आता दिसलं ना, ओके झालं ना. आता
जे बघा काहीतरी गणपती विसर्जनचं तुम्हीच दिलं हो काहीतरी. मला मेसेज पाड. काय केलं तुम्ही ते? काही होईल मग. सत्य गणपती विसर्जन नाही पण ते नेमकं काय तुमची लाईट
खालीवर घेत होता ना तुम्ही.
खालीवर घेतली आज कसं काय? त्याला काही बंद करायचं ऑप्शन असेल. उद्या काय काम आहे शेतात वहिनी साहेब? उद्या मक्का टाकायची दादा आणि थोडासा भुईमुग राहिलेला आहे. परत त्याला त्याच्यात माती पण भरपूर आहे, म्हणलं उफन आफन करू. भरपूर माती आहे त्याच्यामध्ये. पाऊस आला होता एक दिवस तर, म्हणजे असं थोडासा आला होता.
गंज कामं असतात शेतकऱ्यांना.
मक्का टाकायची दादा, आता विकायची मक्का टाकायची.
खुटर कुटर खुटर कुटर. हो, रान तयार केलं.
हो, रान तयार झालं. उद्या सकाळी मोगडा आणायचं, सरी पाडायची आणि टाकून द्यायची.
2 घंट्यात जिकडं तिकडं.
जिकडं तिकडं सकाळ सकाळी 8 ते 10 पर्यंत जिकडं तिकडं. जेवण झाले का सर्वांचे? गेले वाटतं सगळेजण.
फोन बंद करा आणि मग चालू करा. तर तू रे तुला म्हणतात.
मला नाही.
मक्का पेरणीचा व्हिडिओ टाका बरं. नक्कीच टाकू विनोद भाऊ, उद्या नक्कीच टाकू, टेन्शन घेऊ नका. जेवण झालं का? काय भाजी केली? जेवण झालं. आज भंडारा होता, वरण पोळी मिरची.
तेच चालू आहे. परत येते. काहीतरी केलं तुम्ही. आता बंद झाली काय बाप्पा.
काय?
हे बघा, हे काय इथं पण 15 मिनिटात 4 यूज. आता परत चालू आहे. तुम्हाला बंद करा, परत चालू करा वाटलंच तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो बरं.
जपान खोडायचा झाला का?
<laughs>
चालू आहे ना अजून.
अहो थोडंसं राहिलं, जाऊ घेऊ घेऊ केला त्यामुळे थोडं पांगलं मग.
उद्या वंदन आता जपानाचं काम.
उद्या होईल, एक तासाभरात होईल उद्या. जेवण झालं का? काय भाजी केली? अहो दादा, आज भंडारा होता, वरण पोळी मिरची. सार्वजनिक गणपतीचा भंडारा असतो आमच्या गावात आज शेवटच्या दिवशी. विनोद दादा झोपले की काय? रामदादा कुठे गेला? रामदादा बुट्टा का बरं घातले नव्हते हो योगित ताई?
बुटान चालता येत नाही रे.
झोपायचं.
शुभरात्री सर्वांना, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
तुमच्याकडे पाऊस होता बाई, आम्हाला तर काहीच नाही, पाऊस नाही, आभाळ नाही, काहीच नाही.
शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी, तोपर्यंत नमस्कार.
काहीतरी.